11वीच्या वर्गात शिकणाऱ्या विराज शिवाजी डकरे या विद्यार्थ्यानं शुक्रवारी राहत्या घरी आत्महत्या केली. त्यानं छताच्या लोखंडी हुकाला साडीनं गळफास घेतला. सकाळच्या सुमारास बडोदा बँकेशेजारी ही घटना घडली. याबाबत डॉक्टर प्रवीण धेंडे यांनी वर्दी दिली. दरम्यान विराजच्या आत्महत्येला जबाबदार असल्याच्या संशयावरून त्याच्या नातेवाईकांनी वाळवा इस्लामपूर रस्त्यावरील एका शिक्षकाच्या घरावर हल्ला केला. खिडक्या फोडल्या, घरात अंगणात उभी केलेली दुचाकी जमावानं फोडली. घटनेचं गांभीर्य ओळखून आष्टा पोलिसांनी शिक्षकाच्या घरासमोर बंदोबस्त तैनात केला. हल्ल्याबाबत पोलिसात रात्री उशिरापर्यंत नोंद नव्हती. अतिशय हुशार असणाऱ्या विराजनं दहावीत 89% गुण मिळवले होते. तो वाळव्यातील शाळेत तांत्रिक विभागात शिकत होता. आज सकाळी नेहमीप्रमाणे शाळेत गेला तेव्हा शिक्षकांनी त्याला शिव्या दिल्याचा अपमान सहन झाला नाही. त्यानं सकाळच्या सत्रात शाळा असल्यानं 11 वाजता घरी आला. त्यानंतर काही वेळातच घरात दुसऱ्या मजल्यावरील खोलीत छताच्या लोखंडी हुकाला साडीनं गळफास घेतला. मुलाला पाहून आईनं एकच हंबरडा फोडला. ही घटना लक्षात येताच नातेवाईकांनी आरडाओरडा केला. त्याला अंत्यवस्थ अवस्थेत इस्लामपूरला उपचारासाठी नेण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला.